आणि यानंतर एक महत्त्वाची अपडेट पाहूया, ती म्हणजेच संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलेल्या मारकडवाडीतलं बॅलेट मतदान अखेर रद्द करण्यात आलंय. markadwadi मतदारसंघातून शरद पवार पक्षाचे उत्तमराव जानकर हे विजयी झालेले आमदार आहेत. मात्र markadwadi गावामध्ये महायुतीच्या राम सातपुतेंनी मोठी मतं मिळवली आणि त्यामुळेच शंका आलेल्या गावकऱ्यांनी बॅलेट पेपरवरती फेर मतदान घेण्याची तयारी केली. मात्र पोलिसांनी गावकऱ्यांवरती कायदेशीर कारवाईचा इशारा दिला आणि त्यानंतर पोलीस प्रशासन आणि आमदार उत्तमराव जानकर यांच्यामध्ये चर्चा झाली, ज्यात पोलिसांनी विरोध केल्यानं गावकऱ्यांनीही अखेर मतदान प्रक्रिया थांबवण्याचा निर्णय घेतलाय.
5 मिनिटं
पेट्या नेताना हात नका लावू, ते दिसते लाईव्ह चाललंय, तुम्ही विनाकारण तुम्हाला चुकीचं वाटेल.
थांब जरा 5 मिनिटं. चर्चा तर होऊ द्या ना.
तुम्ही हात नका लावू.
मग गोंधळ म्हणजे आपण ती न्यायला हे करणार, त्यावेळेला मग बाकीचं काय होईल थोड्यात सांगता येणार नाही.
हे संदीप.
ते आपण मतं 5-50 मतं टाकेपर्यंत ठीक आहे, उचलताना आपल्याला पुन्हा त्याला पेटीला हात लावून त्याला लावला की आपण लावू देणार, त्याचा विषय असा चालू होणार. मग लढायचं तयारी आहे का शेवटपर्यंत काय होईल?
नाही नाही, लढून उपयोग नाही, कुठेतरी थांबलं पाहिजे. तर काढणार नाही, थांबलं पाहिजे.
आपण लोकांना ह्या ज्या कायद्याबद्दल आहे तो आपण अवेअरनेस करतोय. त्यातल्या बऱ्याच लोकांना 144, 163 जे कलम लागलेलं आहे त्याबद्दल त्या लोकांना ते माहीत नाहीये आणि त्या लोक अनभिज्ञ आहेत त्या बाबतीत की बाबा की या कायद्यानुसार काय कारवाई होईल, तर ते आपण त्या लोकांना सांगत आहोत की ही कारवाई आम्ही करणार आहोत म्हणून. हे सर्व आहे ते इलिगल आहे, याला कोणताही आधार नाहीये. आणि आम्ही फक्त कायद्याने अभिप्रेत आहे ते कायद्याची अंमलबजावणी आमचं करणं कर्तव्य आहे.
या ठिकाणी मतदानच करू द्यायचं नाही आणि साहित्य घेऊन जायचं, हा पोलिसांनी इथं सगळा केलेला प्लॅन आहे. त्यामुळं आम्ही या ठिकाणी थांबण्याचा गावकऱ्याबरोबर चर्चा केल्यानंतर निर्णय घेतलेला आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.